Audio Jungle.
India T V nine news Maharashtra.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील तांदुळवाडी येथील दलित वस्ती स्मशानभूमीमध्ये जनसुविधा योजनेतून शेड मंजूर झाले, परंतु सातबारा उतारा हा रीतसर असताना देखील शेतकऱ्यांच्या आडकाठीमुळे थांबला आहे. तरी तो अडथळा दूर करण्याची मागणी गिरजप्पा खोबरे यांनी केली आहे. दलित वस्तीची स्मशानभूमी या जमिनीवर असताना बाजूचा शेतकरी हा जाणून बुजून नवीन शेड मंजूर झालेल्या कामास विरोध करत आहे. त्यामुळे दलित वस्तीमधील स्मशानभूमीला मृत्यू झालेल्या नागरिकांचे देह विसर्जन करण्यासाठी मोठ्या अडचणी निर्माण होत आहेत. या जागेवर मसणवाट म्हणून असलेला सातबारा अशी उतार्यावरती नोंद आहे, परंतु याबाबत दक्षिण तहसीलदार यांच्याकडून देखील अद्याप निर्णय होत नसल्याने शासनाचा आलेला निधी परत जात असून यावर लवकरात लवकर चौकशी करून योग्य ती कार्यवाही करण्याची मागणी खोबरे यांनी केली आहे.
नमस्कार, मी गिरीश मल्लिकार्जुन खोबरे, राहणार तांदूळवाडी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. मी आमच्या गावची मशानभूमी यासाठी धनशेड मंजूर झालेले आहे. त्यासाठी मी कलेक्टर व तहसीलदार यांना अर्ज करून दिला होता तीन पाच दोन हजार दोन हजार पंचवीसला. तरी त्या त्याचं उत्तर मला अद्या अद्याप मिळालं नाही आहे. पण त्या धनशेडसाठी मला इथले शेतकरी अडथळा निर्माण करत आहेत.
कशासाठी अडथळा निर्माण करत आहेत?
त्या धनशेड नको म्हणून असा अडथळा निर्माण करत आहेत.
म्हणजे मशानभूमी आहे, पत्रशेड मंजूर झालेला आहे, परंतु तो मारण्यासाठी
मशानभूमी माझी एकोणीसशे माझी मश आमच्या गावची मशानभूमी एकोणीसशे सदुसष्टपासून तिथं आहे आणि आमच्या गावचा उत ग्रामपंचायत याच्यावर उतारा पण मसानवाटा असं म्हणून आहे एकोणीसशे सदुसष्टपासून. तरी पण ग्रामपंचायतमध्ये दखल घेतात, पण तरी पण त्या शेतकऱ्यांनी अडथळा निर्माण केलेला आहे.
ग्रामपंचायतमधून काय दखल घेतली जात नाही का? काय म्हणजे शेतकरी म्हणतात काय?
धनशेड नको. शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे की तिथं धनशेड नको, आम्ही पुरण्यास तयारी आहे, धनशेड नको असं बोलत आहेत.
मला तुमची मागणी काय?
आमची मागणी आहे की तिथं आहे त्या जागेत आमची एकोणीसशे सदुसष्टपासून द मशानभूमी आहे, तर आम्हाला धनशेड मद मंजूर लवकरात लवकर होणे होण्यात यावे.
मग त्या पत्रशेड मारण्यासाठी निधी मंजूर झालेला आहे का?
तिथल्या निधी म तिथले शेड मारण्यासाठी निधी मंजूर झालेला आहे, पण तिथल्या वैयक्तिक शेतकऱ्यांनी तरी आमची जागा आहे असे म्हणून त्यांनी आमचा आत्ता अद्याप अडवला आहे.